आज आपण तीन झाडं लावून घेतली आहेत. त्या तीन झाडांपैकी आपण आता या वडाजवळ तीन झाडं लावलेली आहेत. त्या वडाच्या खालच्या ह्याच्यामध्ये एक कांडवेल आपण लावली होती, तिचं सुंदर चित्र आहे. त्याच्यानंतर एक कडुनिंबाचं झाड आलेलं आहे, एक बाभळ आलेली आहे आणि एक हादगा आपण ऑलरेडी त्याच्या बिया टाकल्या होत्या, तो हादगा पण आलेला आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी निसर्गाजवळ निसर्ग वाढतोय. आणि इकडं आम्ही आंब्याचं एक तरतरीत ताजं तवानं झाड लावून घेतलंय आंब्याचं. त्याच्यानंतर तावरे साहेबांनी घरामधनं तयार केलेलं एक जांभळाचं झाड आणलं होतं, तर ते जांभळाचं झाड लावून आम्ही हे जे ट्रीगार्ड दिसतात नुसते आम्ही बांबू लावून घेतलेत, जनावरांनी फक्त झाडाजवळ जाऊ नये म्हणून तात्पुरते अरेंजमेंट हे आहे. तर हे झाड तावरे साहेबांनी घरी केलं होतं, त्याला खत टाकून आपण हे केलेलं आहे. आता हे काय खताचं पोतं जसं आपण झाड लावतो तसं खत टाकतोय, म्हणजे झाडांना हे होईल. ह्या वडाजवळच आपण हे सगळं काम केलं. इथे कडुलिंब एक जिवंत आहे, छोटंसं आहे पण ते तरी जीव धरलेला आहे. या इथेच करवंद आपण लावलेले समोर. त्यानंतर तावरे साहेबांनी खत आणलं होतं, खत झाडांना टाकून घेतलेलं आहे थोडंफार घरातनं आणलेलं. आणि इथे समोर करवंदाचं झाड आहे, आंब्याचं झाड. हा जातीवंत गावठी आंबा आपण इथं तयार केलं होतं पिशवीत रोप, ते आपण लावून घेतलंय आज. हा आपण जे चोखून खातो अशा पद्धतीचा हा आंबा अतिशय सुंदर आंबा आहे. त्यामुळे याची रोपं आपण तयार केली होती सात आठ, त्यातली दोन जगली. त्या दोन जगलेल्या झाडांपैकी आपण आज ही लावून घेतली आहेत. त्याला व्यवस्थित ओळंबे करून माती वगैरे लावून व्यवस्थित केलेलं आहे, माती टाकलेली. आणि आता वर आपण उमराचं एक झाड आपल्याकडे शिल्लक होतं, ते एक लावून घेतलेलं आहे. छोटंच आहे पण झाड लावून घेतलं.
या ठिकाणी पाण्याचा खाली स्रोत सापडेल झाडाला अशा पद्धतीने ही जागा निवडून आम्ही या ठिकाणी उमराचं एक झाड लावलेलं आहे आणि त्याला व्यवस्थित माती वगैरे टाकून आता तात्पुरतं कंपाऊंड आम्ही केलेलं आहे. आणि या ठिकाणी ही चारी जी आहे ती आम्ही थोडी थोडी खोल करत याचीच माती खड्ड्यात वापरत चाललो. ही चारी एक खोल झालेली बऱ्यापैकी, म्हणजे अख्खा बांबूची मोळी त्याच्यात बसली, दोन बांबूंची तीन बांबूंची मोळी त्यात बसली. आम्ही अशी रुंद करत आणि खोल करत चाललेलो आहोत. अतिशय सुंदर काम झालेलं आहे. आता उशीर झाला, आता आम्ही निघालोय. ओके.